नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं सगळ्यांचं पुन्हा एकदा. आणि आजच्या ट्रिपचा हा शेवटचा भाग आहे, शेवटचा व्हिडिओ राहणार आहे आज. आज मी तुम्हाला रेडा महाराज समाधी दाखवणार आहे. आळेफाटा येथे ही समाधी आहे. तर चला पाहूया आपण समाधी मंदिर कसं आहे. पहिलं मंदिर खूप छोटं होतं, आता मंदिर बहुतेक झालेलं असेल. बरेच वर्ष झाले मी कधी आलो नव्हतो, आज पहिल्यांदाच चाललो आहे. आज वेळ पण होता आणि मला सहज आठवलं म्हणून मी निघालो आज दर्शनासाठी.
आता आपण चाललो आहे ज्ञानेश्वर महाराजांच्या दर्शनासाठी. आता आपण आहे ना इथं पेठमध्ये आलेलो आहे, नारायणगावच्या पुढं आलो आहे. इथं आता थोडं आळेफाटा थोडासा राहिला आहे. आता आपण बायपास सोडून जाणार आहे आणि आळेफाटा गावात जाणार आहे. गावातून मग आपल्याला ज्ञानेश्वर महाराजांच्या मंदिरात जायचं आहे. तुम्हाला दाखवतो, खूप सुंदर मंदिर आहे आणि मला पण जाऊन बरेच वर्ष झाले. तर पाहूया कसं आहे मंदिर. तर इथं आपण आता मंदिरात आलेलो आहे. एक व्हिडिओ जो होता मधला तो डिलीट झाला, त्याच्यामुळं हायवेवरून डायरेक्ट मंदिरातच आलो आपण. तर हे मित्रांनो मंदिर आहे ज्ञानेश्वर महाराजांचं. आणि खूप म्हणजे मी लहान असताना या मंदिरामध्ये आलो होतो, त्यामुळं थोडं थोडं आठवत आहे मला. ते बऱ्याचशा वर्षांनंतर आज आलो आहे. तर इथं मंदिर पूर्ण बांधकाम चालू आहे. खूप मोठं मंदिर बांधलेलं आहे. खूप असा परिसर आहे इथं मोकळा, निसर्गरम्य वातावरण आहे. पहा मंदिर आहे, मंदिराचं काम चालूच आहे अजून. ज्ञानेश्वर महाराजांनी वेद बोलावलेला रेडा समाधी मंदिर आहे. इथं ते रेडन वेद बोलावलेले जे रेडा होते त्यांना इथं समाधी घेतलेली आहे. ते हे मंदिर आहे ज्ञानेश्वर महाराजांचं. आळेफाटा इथे मंदिर आहे. आळेफाट्यापासून एक पाच ते सहा किलोमीटरवर अंतरावरच आहे. हे बघ, एवढं मोठं मंदिराचं काम चालू आहे. खूप मोठं मंदिर आहे. अजून काम चालूच आहे मंदिराचं. हे पहा इथं विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे पाठीमागं. वरती ज्ञानेश्वर महाराजांचं मंदिर आहे, म्हणजे मूर्ती आहे. आणि त्या खाली हे जे खाली दिसतंय हे रेडा महा महाराज आहे, त्यांची समाधी ही खाली. खूप सुंदर आहे, खूप सुंदर बनवलेलं आहे. हे तुम्ही इथं खाली पाहू शकता. हे असं बाहेरून गाभारा जो आहे तो बाहेरून अशा प्रकारे दिसतो. खूप सुंदर बनवलेलं आहे. आणि इकडं पूर्ण मंदिराचं काम चालू आहे. खूप मोठं मंदिराचं काम चालू आहे. येत्या काही वर्षात म्हणजे पाच सहा महिन्यात एक वर्षात काम हे पूर्ण होईल. इथं हे असं बॅनर लावलेलं आहे. मंदिर तयार झाल्यानंतर असं काही दिसेल.
चला आता दर्शन करून बाहेर आलोय मी. हा पूर्ण मंदिराचा परिसर आहे, भरपूर जागा आहे इथं. सुंदर असं मंदिर बांधलेलं आहे. जेव्हा मी येत होतो ना इथं त्यावेळेस छोटंसं मंदिर होतं, एवढं काही परिसर असं मोकळा नव्हता. हे बरंचसं डेव्हलप केलं आहे, झाडं वगैरे लावलेत आणि सुंदर असं बांधकाम चालू आहे मंदिराचं. आता दर्शन करून निघतो. आता जवळपास सव्वा तीन वाजलेले. आता मी डायरेक्ट घरी जाणार आहे. अजून जेवण नाही केलं, कुठेतरी थांबून आता जेवण करावं लागेल. काय सकाळपासून फक्त नाश्ताच करतोय, प्रॉपर असं जेवण केलंच नाही. आता भूक पण लागलेली आहे. आता संगमनेरच्या आसपास कुठेतरी जेवण करूया. हा मेन रोड आहे नाशिक पुणे हायवे. आता हा जुना जो घाट आहे त्या जुन्या घाटातून ट्रॉफिक वळवलेलं आहे, कारण मेन हायवेचं काम चालू आहे, सिमेंट कॉन्क्रीट काम चालू आहे ना, त्याच्यामुळं इकडून हे ट्रॉफिक घेतलेलं आहे एक साईड. खूप छान वाटतंय. ज्यावेळेस हायवे नव्हता त्यावेळेस हाच मेन हायवे होता. त्या जुन्या आठवणी परत आल्या, जुने दिवस आठवत्या या हायवे घाटातून चाललोय तर. त्याच्यामुळंच बाईकवर जो फिरण्याचा आनंद आहे ना तो हाच आहे. आणि मोठ्या गाडीतून तुम्ही हा अनुभव नाही घेऊ शकत. त्याच्यामुळं मला बाईक राईड करायला आवडते खूप जास्त. आपली जी डॉमिनार आहे ना, खूप चांगलं असं प्रतिसाद भेटतोय मला तिचा. दोन मिनटं इथं उभं राहून तुम्हाला दाखवतो. खाली काही गावं आहेत, एकदम भारी दिसतंय. हे बघा इकडे समोर आहे ना शेती पण करताय आणि बरेचसे असे घरं आहेत, म्हणजे बहुतेक गावच असेल, बरेचसे घरं दिसतंय, शेती करताय प्रॉपर ते. हायवे मोकळा आहे, जास्त काही गर्दी नाही आहे. ऊसाचे ट्रक चालू आहे, कारखाना चालू असल्यामुळं आता पूर्ण डोंगर रांगा इकडून या साईडने बघा. चला आता इथं चन्नापुरी घाटात आलोय. चन्नापुरी घाट आहे, मेन रोडला लागलो आता हायवेला. आणि तुम्हाला सांगत होतो मी की डॉमिनार जी बाईक आहे तिला अडीचशे सी सी आहे ती, पण एवढा पिकअप आहे गाडीला, काही विचारायचा विषय नाही.
गाडी ओव्हरटेक करताना सुद्धा गिअर कमी करायची गरज पडत नाही, एवढं पिकअप आहे आणि एवढी कम्फर्टेबल आहे. मी एवढं रनिंग केलं आहे पण मला थोडाही थकवा जाणवत नाही गाडीवर बसल्यानंतर. तर जाताना पण कंटिन्युअस मी गाडी चालवली, जास्त वेळ कुठं ब्रेक नाही घेतला आणि आत्ता पण जास्त आपण ब्रेक नाही घेतलेला, कंटिन्यू गाडी चालवतो पण अजिबात थकवा येत नाही. गाडीचा पिकअपच खूप जास्त आहे, म्हणजे नॉर्मली शंभर एकशे दहाच्या स्पीडवर आरामशीर गाडी चालते. आणि डॉमिनार ही गाडी मी खास त्यासाठीच घेतली, कारण मी बरेचसे यूट्यूबवर पण व्हिडिओ पाहिले होते डॉमिनारचे आणि खूप लोकांचे व्हिडिओ पाहिल्यानंतर मला गाडी खूपच आवडली की एकदम व्यवस्थित आहे, आपल्या बजेटमध्ये पण होती, त्याच्यामुळं मी हीच गाडी निवडली. आणि गाडीचं मॉडिफिकेशन केल्यावर गाडी एवढी जबरदस्त दिसते ना की कोणी पण सहज गाडी पाहिली ना की थांबून विचारणारच की गाडी कोणती आहे, कारण गाडी कुठल्याही प्रकारचं ब कंपनीचं स्टिकर वगैरे जास्त नाही आहे, फक्त मशीनवरती बजाज नाव आहे, बाकी कुठंच बजाज कंपनीचं असं सिम्बॉल नाही गाडी. आणि गाडी बनवल्यानंतर एवढी सुपर दिसते, लोकं चालता चालता बरेच जण असं विचारतात की कोणती गाडी आहे, काय आहे, कसं आहे, सगळं असं बरं वाटतं. असं कोणी आपल्या गाडीबद्दल विचारल्यानंतर आनंद वाटतो. आता चन्नापुरी घाट उतरून खाली आलोय, आता कुठेतरी जेवायला थांबूया. आता भूक खूपच जास्त लागली. इथं मी टोल नाक्याच्या पुढं आलोय, संगमनेर. आता इथून राहिले चार ते पाच किलोमीटर आहे. आपण हा मेन हायवे सोडून येणार आहे. समोरला आपण आपली डोरेमॉन उभी केलेली आहे. इथं मी जेवणाची ऑर्डर दिली, शेवभाजी ऑर्डर केली आणि एक रोटी ऑर्डर केली. जास्त काही खायचं नाही आहे, थोडंसं जेवण करू मग लगेच निघूया. पटापट जेवण करतो आणि निघतो आता. चल, जेवण केलं, थोडासा ब्रेक घेतला होता कारण रोड एवढा खराब आहे ना हा, वडगाव पान ते कोपरगावपर्यंत खूप असं रोड खराब आहे. ब-, खराब चांगल्या रोडला काही वाटत नाही, पण हे खराब रोडला आहे ना कंटाळा येतो गाडी चालवायचा. चला आता थोडं राहिलं, आता एक पंचवीस तीस किलोमीटर आपल्याला राहिले. आता साडेचार वाजलेले, अजून अर्धा पाऊण तासात मी घरी पोहोचून जातोय. रोड खराब असल्यामुळे थोडा वेळच लागतोय, हळूहळू जाऊया, काही घाई नाही आज आपल्याला, निवांत आहे आज, सुट्टी आहे, सुट्टीमुळं मग गडबड नाही राहत. मग खूप सुंदर प्रवास पण झाला, देवदर्शन पण झालं.
चला तर मग आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि नक्की सपोर्ट करा आपलं मराठमोळ्या चॅनलला. धन्यवाद.